हे घावण्याचं पीठ रेडी झालं आहे. असंच पातळ लागतं.
तर मित्रांनो, आपले नानीच्या हातचे सात कप्प्याचे घावणे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तुम्ही साजूक तुपाबरोबर ते खाऊ शकता. मित्रांनो, कोकण म्हटलं की रूढी परंपरा, पर्यटन स्थळे हे आलेच, त्याचबरोबर महत्त्वाचं असतं ते कोकणची खाद्यसंस्कृती. आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक नवीन सिरीज चालू करतोय, ज्याच्यामध्ये तुम्हाला गावातील परंपरागत चालत आलेल्या रेसिपी पाहायला मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक नवीन प्रयत्न सुरू करतो आहोत, फक्त तुमच्यासाठी काहीतरी वेगळं आणण्याचा. आपल्या गावातील किंवा आपल्या कोकणातील ज्या पारंपरिक रेसिपी आहेत त्यांचं नाव आजही मोठं आहे. निसर्गाला अनुसरून केलेल्या या पाककलाकृती आहेत त्या खूप सुंदर आणि त्याचप्रमाणे पौष्टिक आहे. शरीराला कोणत्याही हानी न पोहोचवता केलेली ही रेसिपी आजही अख्ख्या जगात भारी आहे. आज आपण या सिरीजची सुरुवात करणार आहोत नानीच्या हातच्या सात कप्प्याच्या घावण्याची. आज नानीचं जे वय आहे ते त्रेसष्ट वर्ष पूर्ण आहे, तरीही न डगमगता एवढा मोठा डोलारा उभा केलाय. फक्त दोन मिनिटात याची माहिती घेऊया आणि आपण ज्या सिरीजची सुरुवात केली आहे रेसिपीची, त्या रेसिपीकडे वळणार आहोत. तर नानी, सर्वप्रथम तुझं आपल्या चॅनलवरती खूप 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 मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
आचरा बीचवरती सीसेल या नावाने नाना नानींचं किंवा फेमस असे नाना नानी दोन्ही आहेत. या नावाने जर तुम्ही आचऱ्यात कुठेही विचारला तरी कोणी सांगेल, अगदी आचऱ्याच्या झिरो पॉईंटमध्ये समुद्रकिनारी यांचं सीसेल हे रेस्टॉरंट आहे आणि तसेच त्यांचे रूमही आहेत. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची सर्व माहिती दिलेली आहे, ते तुम्ही चेकआउट करा. आणि आलात आचऱ्यामध्ये तर या नाना नानींच्या रेस्टॉरंटला, त्याचप्रमाणे नाना नानींना दोघांनाही भेटून नक्की जा. तर नानी, मला सांग, तुझं वय आता त्रेसष्ट आहे, उतरत्या वयात रिस्क घेणं आणि एवढा मोठा रेस्टॉरंटचा रूमचा व्यवसाय सुरू करणं कसं काय शक्य झालं?
डोक्यात काहीच नव्हतं की हे एवढं मोठं मी काही करेन, हे माझ्या डोक्यातही नव्हतं. मी चाळीस वर्ष सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये जॉब केला. रिटायर झाल्यानंतर मी वीसमध्ये इथे आली आणि आल्यानंतर ते लॉकडाऊन झालं. लॉकडाऊन झाल्यानंतर जी काय मला पुंजी मिळाली, वडो वडिलोपार्जित आमची जागा होती ती अशीच पड होती समुद्रकिनारी, म्हणून मी हा एवढा मोठा व्यवसाय आणि हे हॉटेल असं वेगळं विचार केला आणि मी ती प- परिपूर्ण केलं सुद्धा. विचार फक्त केलाच नाही, ते परिपूर्ण केलं आणि आज मी एक हॉटेलची मालकीण आहे.
हा, पूर्ण केलं. आणि इकडे जे येणारे कस्टमर आहेत त्यांचं मत कसं आहे, म्हणजे इकडच्या जेवणाबद्दल, तुमच्या सर्व्हिस बद्दल?
खूप छान आहे, खूप छान सगळ्या बाबतीत. ते माझ्याकडे जे येऊन गेलेले आहेत ते दुसरीकडे कुठे जातच नाही, ते परत माझ्याकडे रिपीट आहे.
बरं, हीच तुझी कमाई आहे.
बरेच जण माझ्याकडे परत परत रिपीट येतात.
<laughs> ओके.
आणि मी किचन सुद्धा माझ्याकडे, माझी मी माझं वय त्रेसष्ट आहे, माझ्यावर किचनमध्ये सुद्धा माझे पर्यटक येऊन काम करतात.
ओके, समजलं.
मदत, आजीला आम्ही मदत करूया का असं विचार त्यांच्याही डोक्यात.
<laughs>
सर्व सांगणार मला आधी तुम्ही बाजूला आम्ही करतो. म्हणजे इतपत माझे रिलेशन्स आहेत सगळ्यांबरोबर.
आता आपण ही जी नवीन सिरीज चालू केली आहे ती आपण आता सात कप्प्याचे घावणे बनवणार आहोत. याच्यात जे वापरलेले जे साहित्य आहे ते सर्व पारंपरिक आहे. म्हणजे जे तू रेशनचे तांदूळ आहे, त्याच्यानंतर चून चून आहे, गूळ आहे, हे जे आहे ते आपलं जास्तीत जास्त हाच प्रयत्न राहील या सिरीजच्या माध्यमातून की कोकणातले ज्या परंपरागत चालत आलेले रेसिपी आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचव पोहोचवणार आहोत आणि कोकणातलं जे उत्पादन आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे.
हां, गूळ आहे, खोबरं आणि कोकणातलं उत्पादन. हम्म.
आता आपण जाऊया जस्ट नानीच्या किचनमध्ये, तिकडे नानीच्या हातचे सात कप्प्याचे घावणे बघू.
हा.
तर नानी मला सांग की आता आपण घावणे करणार आहोत, त्याला पूर्वतयारी जी करावी लागते ती त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे आणि ती कशा पद्धतीने केली जाते ते सांग.
पूर्वतयारी. हे तांदळाचं पीठ आहे, रेशनचे तांदूळ रात्री भिजत घालायचे, सकाळी ते मिक्सरला लावायचे.
हां
मिक्सरला लावल्यानंतर त्याच पिठात थोडंसं सुकं तांदळाचं पीठ घालायचं.
हां,
हे सुकं तांदळाचं पीठ घालायचं, थोडंसं मीठ टाकायचं.
मग याला तांदळाचेच आपले रेशनचेच चालतात की?
हां, रेशनचे नवीन तांदूळ, जुना तांदूळ याला वापरत नाहीत.
हां,
घावण्याला जुना तांदूळ वापरत नाही, कारण घावणे चिकटतात. घावणा जर अख्खा येणार असेल तर त्याला ज नवीनच तांदूळ वापरायचा असतो.
ओके ओके.
रेशनच्या तांदळाचे घावणे खूप सुंदर होतात. त्यात मग मीठ टाकायचं.
टेस्ट जास्त टेस्ट रेशनच्या तांदळांना चांगली येते.
हां, चांगली येते.
ओके.
हे आणि मीठ टाकायचं थोडंसं चवीपुरतं.
हां,
थोडी साखर टाकायची, साखरेने त्याची चव आणखी अगदी नावाला टाकायची थोडीशीच, एक चिमूटभर. आणि मग हे चांगलं असं ढवळून घ्यायचं. हे झालं आपलं घावण्याचं पीठ रेडी. सुकं तांदळाचं पीठ टाकल्यामुळे घावणे पटकन उचलले उचलले जातात, चिकटत नाहीत, म्हणून ते थोडंसं सुकं पीठ टाकायचं असतं.
ओके. हे स्पेशल ट्रिक्स असतात.
हां, असं स्पेशल ट्रिक्स आहे त्याच्या.
<laughs>
साखर पण ते चवीला थोडी घावण्याची टेस्ट वेगळी होते, म्हणून चवीला थोडीशी साखर टाकायची.
हां, ओके.
आता आपण जे पीठ बघितलं घावण्याचे, त्यात नॉर्मल घावणे सुद्धा काढले जातात पारंपरिक. आता मी जे करणार आहे ते सात कप्प्याचे घावणे, ती आपल्या कोकणातली एक वेगळी छान रेसिपी आहे ती. आता हे मी बनवते चूर्ण, त्यात खोबरं आणि गूळ घातलं आहे, त्यात मी चवीला काजूचे तुकडे टाकले आहेत.
हम्म.
आणि ह्याच्यात वेलची टाकायची, पण हे भाजून घेत नाही, हे कच्चंच ठेवतात.
हां, मग मोदकाला करतात तसं भाजायचं ना?
मोदकाला तसं नाही, हे असंच असतं.
ओके.
हे कच्चं असतं कारण ते घावण्याबरोबर भाजलं जातं म्हणून मग ते हां म्हणून ते असंच ठेवायचं असतं.
हां हां हां, ओके.
आणि ह्याच्यात थोडीशी वेलची वेलची पावडर टाकायची. असं असं.
काजू काय आपल्याकडे आहेत म्हणून आपले टाकायचे थोडं वेगळं.
हां, काजूचे हे ऑप्शन आहे, ऑप्शनला काजू.
हां. <laughs>
हे असंच करायचं असतं. आता आपली संपूर्ण तयारी झाली. चून पण बनवलं, घावण्याचं पीठ पण बनवलं. ह्याला भिडं म्हणतात. काही ठिकाणी हल्ली हल्लीच्या काळात पॅन वापरला जातो, पण आमची पारंपरिक पद्धत आम्ही भिडच वापरतो.
हां,
पॅनच्या घावण्यात आणि भिडांच्या घावण्यात जमीन आसमानाचा फरक पडतो.
फरक म्हणजे कसला टेस्टचा की कसं?
फरक टेस्टचा पण पडतो आणि घावणे सुद्धा ते वेगळे लागतात खायला सुद्धा. आणि त्याला जी जाळी सुटते ती पॅनवर नाही येत, जी भिडांवर येते.
हां, ओके.
हे पारंपरिक भिड आहे. हे घावण्याचं पीठ आहे. हे असं मी असं हलवणार आणि असं पटकन ओतलं जातं ते, त्याला वेळ काढायचा नसतो ओतताना. हे सगळीकडनं चारी बाजूने सारखं करून घ्यायचं. थोडा वेळ त्याच्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे तो पांढरा फटफटीत होत नाही. हे आता मी मोदकाला जे सारण करतात ते सारण आहे, पण ते मोदकाचं सारण भाजलं जातं, हे भाजलं जात नाही, हे कच्चंच आहे. हे असं अर्ध्या बाजूला,
ते ह्याच्यावर भाजतं ना आता, म्हणजे ह्याच्यावर घातलं की भाजतं.
हां, हे ऑटोमॅटिक ह्याच्यावर भाजलं जातं म्हणून ते कच्चं ठेवायचं असतं. हे अर्ध्या भागावर असं घालून घ्यायचं आणि ही जी साईड आहे ही ही याच्यावर अशी उलटी ठेवायची. आता हा बाजू मोकळा झाला.
हम्म.
इथे परत हे केळीच्या पानांचाच देठ आहे, त्याने त्याला तेल लावलं जातं. ही पारंपरिक पद्धत आहे.
आताचे आताचे <laughs> आणि आता आताचे ब्रश घेतात.
आता ब्रश घेतात. हां, ही पारंपरिक पद्धत आहे.
याचा पण एक वेगळा स्वाद याच्यात मिक्स होतो ना.
हां, ह्याचा स्वाद मिक्स होतो ना ह्याच्यात, आणि विटॅमिन मिळतात केळीच्या ह्याच्यामुळे.
आणि परत कांदा पण वापरतात ना?
कांदा किंवा खोबऱ्याचं किशी, नारळाची किस, कांदा हे वापरलं जातं.
हा, नारळाची किशी.
पण ह्याच्यात जे जीवनसत्व आहे ते त्याच्यामुळे आपल्या पोटात सुद्धा जातं.
आता हे अर्ध्या भागावर घालायचं.
हा आता अर्ध्या भागावर मी हा अर्धाच घालणार. हा अर्धा घातला की ह्याच्यावर मी परत उचलून घालायचं. हा घातला. आता ही जी साईड आहे अर्धी, आपण मगाशी जी केली ती
हा, ते त्याच्यावर परतायचं.
ती याच्यावर पलटायची.
राईट.
मग कट होत नाही ना तो, त्याला जॉईंट होणार ना.
हा, त्याला जेवला काय.
हा बाय.
मग आता हे असेच करत राहायचे एकावर एक एकावर असे पाच किंवा सात प्रकार आपल्या हातून होतात तेवढे आपण करायचे. पूर्वीच्या बायका पूर्ण सात करत होते, आता आपल्याला तेवढं नाही शक्य होत. आपण मी म्हणजे पाचपर्यंत जाते, तर मी प्रयत्न करेन.
मग त्याची हाईट पण वाढत जाणार ना, असं असं इकडून तिकडून इकडून तिकडून.
हा, एकावर एका एकावर एक होतात ना ते. आता परत ह्या अर्ध्या भागावर मी पीठ ओतणार. हे चिकटलं गेलं ना एकाला एक.
हा,
आता ह्याच्यावर मी परत गुळ खोबरं घालते. पूर्वी पाहुणे यायचे त्यांना कोकणात घावणे द्यायचे.
घावणे द्यायचे म्हणजे पाहुणे जायच्या जायच्या एक दिवस अगोदर ना.
आता गोड, हा गोड पदार्थ म्हणून हा प्रकार केला जायचा, गोड पदार्थ. त्यावेळेला काही श्रीखंड किंवा गुलाबजाम हे प्रकार नव्हते. हा असा पदार्थ येतात ना.
येस.
परत इथे तेल लावायचं, परत ते अर्ध्यावर, परत ह्याच्यावर थोडंसं गुळ घालायचं.
त्यात आपले किती लेअर झाले?
तीन चार झाले वाटते, तीन चार झाले, हा पाचवा.
चार.
हे असे सात प्रकार, सात एकावर एक एकावर एक सात, आम्ही सात कापाचे घावणे रेडी झाले.
आता हे एकावर एक घालून एका.
खायला या.
ओके, मस्त.
आणि हे साजूक तुपाबरोबर खायचे असतात. वरून साजूक तूप टाकायचं आणि खायचे. आणि असा हा केळीच्या पानात ठेवायचा.
ताटात नाही कशाला
केळीच्या पाण्याची चव वेगळी लागते, ताटात नाही, ताटात चिकटणार तो.
चिकटणार. ओके,
ताटात ठेवला की हा पूर्ण चिकटणार, हा मिळणार नाही मला अख्खा. आणि नंतर मग ह्याचे असे पीस करायचे आणि तूप टाकून खायचे.
आणि खायचे. आता आपण दुसरा एक ट्राय करूया मस्तपैकी. आवाज आवाज आहे ना तो म्हणजे एक नंबर आवाज,
मेन तो मेन असतो, तोच खरा असतो. घावणे करताना चुरळ आवाज येऊन पडतो.
चर्रकन आवाज आहे.
घावणा मी तयार करते.
आणि घावणे करताना गॅस नेहमी फुलच ठेवायचा, आता घावणा तो बरोबर होत नाही.
आता दुसऱ्या बाजूला तेल लावून घ्यायचं.
अर्धा अर्धाच करायचा असतो तो.
हां
हे हे ओले असतानाच त्याला चून टाकावं लागतं. हा
हां हां हे महत्वाचं आहे. मी केलं असतं तर मी ते म्हणजे शिजायची वाट बघितली असती, नंतर टाकलं असतं.
नाही ते कारण हा अर्धाच हा भाजला नाही ते, नाही तर तो करपून जाणार.
हा,
म्हणजे हे कसं पटापट करायला लागतात, कारण तो खालचा असतो तो करपता कामा नये.
आणि हे परत न म्हणजे मोठी ट्रिक आहे.
हा,
येस, ओके, मस्त.
आणि हे त्याच्यात आवर्जून हे घावणे हे पटापट करावे लागतात, कारण खालचा जो घावणा असतो तो करपता कामा नये.
हां,
तो जास्त वेळ खाली राहिला की तो करपून जातो. मग हे हे फटाफट करावे लागतात. आणि करपला की गुळाची चव पण बदलते, कडवट.
कडवट लागणार, बरोबर.
हे टाक त्याच्यात.
ओके, मस्त, एक नंबर.
झाले.
तर मित्रांनो, आपले नानीच्या हातचे सात कप्प्याचे घावणे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तुम्ही साजूक तुपाबरोबर ते खाऊ शकता. आता आपण जे घावणे केले सात कप्प्याचे, नानीने बनवलेले स्पेशल, आणि ते मी आता खायला घेतले आहे. त्याच्यावरती तूप टाकलं आहे आणि थोडे टेस्ट करून बघतो मी कसे झाले ते आणि तुम्हाला सांगतो.
माझ्या हॉटेलचं नाव सांग. हॉटेलचं नाव सांग.
एक नंबर. म्हणजे ज्या आपल्या खरोखरच ज्या कोकणातील पारंपरिक रेसिपी आहेत त्यांचं काहीतरी नाव मोठं आहे ते याचसाठी. आणि स्पेशली आपण ते भिड्यावरती बनवलेले, नॉनस्टिक तव्यावरती बनवतात ते वेगळे, पण भिड्यावरती बनवलेले त्याच्यामुळे आणखी चव आली. त्याच्या त्याच्यामध्ये सुद्धा आपण केळीचं जे सोप असतं त्याने तेल लावलं, त्यामुळे तोही थोडासा त्याच्यात त्याचा त्याचं प्रमाण उतरलेलं आहे, त्याच्यामुळे तोही थोडासा आपल्याला टेस्टला ते लागतंय. त्यावर तूप आहे, खोबरं आहे, गूळ आहे, त्याच्यामुळे एकदम जबरदस्त आणि भन्नाट अशी रेसिपी झालेली आहे नानीच्या हातच्या सात कप्प्यांची. तर मित्रांनो, आजच्या या सिरीजमध्ये पाहिलं की आपण नानीने सात कप्प्याचे घावणे कसे काय बनवले, त्यात कोणकोणतं साहित्य वापरलं गेलं, अगदी परंपरागत चालत आलेल्या या रेसिपी दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. तुमच्याही गावात जर कोणी अशा परंपरागत रेसिपी बनवत असतील तर आम्हाला खालील ईमेल I डीवर किंवा मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करा. नक्कीच आम्ही तिकडे येऊन तुमच्या रेसिपी आहेत त्या जगापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न करू. आजच्या ज्या रेसिपीची सुरुवात होती ती खूप छान झाली आणि नानीच्या हातचे जे सात कप्प्याचे घावणे आहेत ते टेस्ट करून बघितल्यावर इतकं भारी वाटलं, प्रश्नच नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचा सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं.